तुला फडफड करायची मध्ये गरज काय?
तूच मध्ये
मी त्याची मस्करी करतो, तू कशामध्ये फडफड करतो?
पण पण अरे आज तरी जरा, आज तरी शांत राहा जरा.
काय प्रभू, तू पण होता तेव्हा.
1956ला 6 डिसेंबरला जेव्हा बाबासाहेब गेले त्यावेळात चैत्यभूमीवर अंत्यसंस्काराच्या वेळात एकमेव भाषण झालं होतं. आणि परंतु शतकानुशतके असा युगपुरुष या पृथ्वीवर यापुढे तरी जन्माला येणार नाही असं त्यांनी म्हटलं होतं. आणि
बाबा
माचीस घे ना, त्या ह्याच्यामध्ये बघ, त्या ह्याच्यामध्ये ते बॉक्समध्ये इथे.
अरे साहेब, एक कांबळे साहेब.
अतिरिक्त आयुक्त माळवी साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना
अभिवादन करू साहेब. तर सगळे हे तिन्ही महापुरुष तिघांना पुष्पहार आम्ही अर्पण करतो.
हलू नका रे संजय, थोडासा संजय, संजय.
पोपट झाला, पोपटी झाला,
कोणाला उडवायचं त्यांनी उडवून घ्या,
पोपटी झाला पोपट.
ज्याला उडवायचं नाही त्यांनी उडवून घ्या.
माझा मित्र पोपट झालाय.
त्याला सांगितलं ज्याला उडवायचं त्यांनी उडवून घ्या.
हम्म.
संजय, अरे मला अभिवादन करता.
भवतु सप्तमंगलम रक्षन्तु सर्वदेवता.
तिकडनं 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 जावा, तिकडनं जावा सगळ्यांनी, तिकडनं. बाबा बाबा.
आपण सगळे सदस्य हे गाड्या.
जी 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 जी.
अरे पाहुणे बिवणे काय नाही, तुमचा अधिकार आहे.
16.
हे आम्हाला फोटो काढा.
आडवी 16
फोटो काढा.
इंग्रजी.
अरे लाईन.
चला, एकदम अर्जंट मेडिसिन देतो ते ऐकता.
इडली.
गावाला गेले. तिकडे बसलो होतो.
हो, थांबा ना, हे लावलं इथं.
बोधिसत्व परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब.
थोडंसं मागे.
Okay, thank you.
माझे ठाणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनची पूर्ण टीम, पूर्ण कुटुंब यांच्या वतीने बाबासाहेबांना मानाचा मुजरा करतो. त्यांच्या आयुष्यातून, त्यांच्या कर्तृत्वातून बरेच काही शिकण्यासारखं आहे आणि हा त्यांचाच कर्तृत्व आहे की आज लोकशाही आपल्या देशात टिकली आहे. आम्ही सर्व लोक स्वतंत्र आहोत, आम्ही सर्व लोक आमचा मत व्यक्त करू शकतो. ही या सर्व गोष्टीची पुण्याई फक्त आणि फक्त त्यांची आहे. या गोष्टीतून आपली जबाबदेही अजून जास्त वाढते की त्यांनी जे काही शिकवलं आहे आम्हाला, समानता, एकता, संप्रभुता, बंधुत्व, सगळ्यांना समान संधी आणि अवसर मिळाले पाहिजे आणि समाजातून जे विषमतेची विभीषिका आहे ती समाप्त झाली पाहिजे. त्याच्यासाठी कृतसंकल्प होऊन आम्ही सर्व लोकांनी एकजूट होऊन काम करणे हा अभिप्रेत आहे. या दिवसाला आम्ही सर्व लोक मिळून आम्हाला हा एक संकल्प घेतला पाहिजे की त्यांनी जे आम्हाला शिकवलं आहे किंवा त्यांचे स्वप्नाचा जे संविधान होता, स्वप्नाची जे घटना होती, जे देश होता, तो घडवण्यामध्ये आम्ही सर्व लोक हातभार लावू. धन्यवाद.